नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आज आपण पावसाळा स्पेशल बनवणार आहोत टेस्टी टेस्टी अशी भरली कंटोळी. बनवायला पण खूप सोपी आणि चवीला तर खूपच छान अशी झटपट होणारी ही भरली कंटोळी लगेचच आपण बनवायला घेऊया. भरली कंटोळी बनवण्यासाठी इथे बघा असे छोट्या साईजचे कंटोळे घेतलेले आहेत. मोठ्या साईजचे घेतले तर त्यामध्ये बिया असतात आणि ते थोडे कडक असतात, म्हणून असे छोटे कवळे असे कंटोळे घ्यायचे. आता हे कंटोळे आपण उभे असे चिरून घेऊया. जर त्यामध्ये कडक बिया असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत आणि ह्या अशा आपल्याला उभ्या हे कंटोळे चिरून घ्यायचे आहेत. तर बघा आता ह्या पद्धतीने मी हे सर्व कंटोळे असे बघा कापून घेतलेले आहेत आणि आता हे कंटोळे आपल्याला शिजवायचे आहेत. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी गरम पाणी करायला ठेवले. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि ह्या पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये आता आपल्याला हे कंटोळे फक्त 5 मिनिटं शिजवायचे आहेत. पूर्णही शिजवायचे नाही आहेत, फक्त अर्धे कच्चे असे आपल्याला हे कंटोळे इथे शिजवायचे आहेत. कंटोळे शिजायला थोडा वेळ लागतो आणि आपल्याला क्रिस्पी अशी भरली कंटोळी तयार करायची आहेत. त्यासाठी आपण हे अर्धे कच्चे असे कंटोळे शिजवून घेणार आहोत. आणि हे बघा एक 5 मिनिटं झालेले आहेत आणि कंटोळे तुम्ही इथे पाहू शकता मस्त असे आता शिजलेले आहेत. तर आता आपण काय करायचं, हे एका चाळणीमध्ये काढायचे आहेत आणि ह्यातलं पाणी पूर्णपणे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणून आपण हे चाळणीमध्ये असे काढून घेतलेले आहेत. तर हे बघा आता आपण हे सर्व असे चांगले काढून घेतलेले आहे चाळणीमध्ये आणि ह्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा असं आपण पूर्ण हे गाळून घ्यायचे आहेत आणि आता हे थोडं थंड करायला आपण इथे ठेवलेले आहेत. थोडं थंड झाल्यानंतर लगेचच आपण हे कंटोळे भरायला घेणार आहोत. तर यासाठी लागणारा आता आपण मसाला तयार करूया. तर इथे मी थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा आपण ह्यामध्ये गरम मसाला घालूया आणि आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालूया. चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. 1 चमचा आपण ह्यामध्ये आता दाण्याचं कूट घालूया आणि हे सर्व आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले ओल्या खोबऱ्यामध्ये छान मस्त असे मिक्स झाले पाहिजे, त्यामुळेच खूप छान टेस्ट येते. आता हे बघा, हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्टसुद्धा घालायची आहे, त्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. आता ही आलं लसूण पेस्ट घालून सुद्धा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. सगळा मसाला छान असा मस्त असा आपण मिक्स करून तयार करून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर आपण कंटोळ्याच्या भाजीची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आता हे बघा इथे आता मस्त कंटोळे थंड झालेले आहेत. तर आता ह्यामध्ये आपल्याला हा जो मसाला तयार केलेला आहे आपण तो आतमध्ये आपल्याला असा मस्त असा दाबून भरायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं आता ह्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे.
मस्त असं दाबून भरायचं आहे, म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही आहे. हे बघा, आणि ही पूर्ण कवळी आहे, त्यामध्ये अजिबात कडक बिया नव्हत्या, त्यामुळे मस्त मसालासुद्धा ह्यामध्ये राहिलेला आणि पूर्ण कंटोळे मस्त चवीला लागतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सर्व कंटोळ्यांमध्ये मसाला चांगला असा भरून घेणार आहोत. आणि हे बघा, सर्व कंटोळे आता असेच आपण सगळे भरून घेऊया. आणि एका बाजूला इथे मी पॅन गरम करायला ठेवले, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आणि हे जे आपण स्टफ केलेले कंटोळे आहेत ते आता आपण ह्यामध्ये चांगले असे फ्राय करून घेणार आहोत. मस्त आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत हे कंटोळे मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एका बाजूने आपल्याला एक 5-7 मिनटं हे चांगले असे फ्राय करून घेऊया. यावरती थोडंसं हवं तर झाकण ठेवायचं आहे आणि मस्त असे हे कंटोळे आपण फ्राय करून घेऊया. तर एक 5-7 मिनिटानंतर आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच बघा, पॅन फक्त आपल्याला हलवायचा आहे गोलाकार, म्हणजे ते व्यवस्थित सगळ्या बाजूने कंटोळे छान असे मस्त असे क्रिस्पी असे फ्राय होतील. तर एक 10 मिनिटामध्ये हे छान कंटोळे आपले फ्राय होतील, कारण आपण ते आधी शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे आता हे कंटोळे असे फ्राय व्हायला वेळ जास्त लागत नाही, झटपट अगदी हे कंटोळे तयार होतात. हे बघा, मस्त इथे आता हे क्रिस्पी झालेले आहेत कंटोळे, खायला खूप छान लागतात, चपातीबरोबर भाकरीसोबत खायला मस्त असे लागतात. तर झटपट इथे आता आपली ही भरली कंटोळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची आपली भरली कंटोळ्याची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही मस्त वेगवेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.